तुम्ही दोघांनी मिळून काय काय मागण्या करण्यात आल्या त्या?
मागण्या खरं तर जुन्याच, एक मागणी तर खूप जुनी आहे. कांद्याचे भाव जे आहेत ते अतिशय खूप खाली पडलेले आहेत आणि शेतकऱ्यांना इतके दिवस थांबूनसुद्धा कांद्यांना बाजारभाव मिळत नाहीत, याबाबत एक निवेदन दिलं आहे. आणि तसंच द्राक्ष उत्पादक किंवा एकूण फळबागांचे उत्पादक जे आहेत त्यांचा प्रचंड असं नुकसान ह्या वर्षी झालं आहे. साधारणतः मे महिन्यापासून पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे फलधारणा होत नाही आहे आणि म्हणून सर्वच फलपिकांना नुकसानीला सामोरं जावं लागतं आहे. आणि त्यासाठी एक वेगळी स्कीम किंवा वेगळं निवेदन आम्ही देऊन एक वेगळं काहीतरी एक पॅकेज हॉर्टिकल्चरसाठी देण्यात यावं यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
राज्य सरकार ज्या घोषणा करते त्यावर समाधानी आहात?
राज्य सरकार घोषणा करतंय, आपण अपेक्षा करूया की ज्या घोषणा करतायत ते त्याचा उपयोग शेतकऱ्यांपर्यंत होईल. परंतु केंद्राकडूनही मागणी, आपण शेवटी राज्य सरकार केंद्राकडून मदत मागतंय आणि आम्ही सुद्धा केंद्राकडूनच मदत मागतोय की राज्य सरकारला जास्तीत जास्त मदत केंद्राने करावी, ही आमची वैयक्तिक भावना आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.